धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर शॉप. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर शॉप, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
मेंढ्यांच्या कळपात घुसला भरधाव ट्रक, 105 मेंढ्या चिरडून ठार. कोंडाईबारी घाटातील घटना. नंदुरबार जिल्ह्यात कोंडाईबारी घाटात भीषण अपघात झाला आहे. एक भरधाव ट्रक मेंढ्यांचा कळपात घुसला आहे. यात 105 मेंढ्या चिरडून ठार झाल्या. नंदुरबार जिल्ह्यातील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6वर असलेल्या कोंडाईबारी घाटात एक भरधाव ट्रक मेंढ्यांचा कळपात घुसल्याने तब्बल 105 मेंढ्या चिरडून ठार झाल्या आहेत. अपघातानंतर रस्त्यावर मेंढ्यांचे मृतदेह विखुरले होते. या घटनेमुळे मेंढपाळाचे मोठे नुकसान झाले असून त्याला धक्का बसला आहे. या अपघातामुळे घाटात मोठी वाहतूक कोंडी झाली होती. एक ट्रक हा धुळ्याहून सुरतला जात होता. हा ट्रक नंदुरबार जिल्ह्यातील राष्ट्रीय महामार्ग 6वर कोंडाईबारी घाटात आला. यावेळी काही मेंढपाळ हे रस्त्याच्या कडेने कळप घेऊन जात होते. मेंढ्यांचे मालक लखा गोविंदा गोईकर, बाडू सोमा गोईकर, दगडू गोईकर, राहणार विजापूर, तालुका साक्री, जिल्हा धुळे हे आपल्या शेकडो मेंढ्यांचं कळप घेऊन विसरवाडीच्या दिशेने गुजरातला जात होते. यावेळी समोरून येणाऱ्या एका भरधाव ट्रकवरील चालकाचे नियंत्रण सुटल्याने हा ट्रक मेंढ्याच्या कळपात घुसला. यामुळे 105हून अधिक मेंढ्या चिरडल्या गेल्या. त्यांचा जागीच मृत्यू झाला. हा ट्रक आंध्र प्रदेश राज्याकडून गुजरातला जात होता. रमेश दुंगला राजू असे या ट्रक चालकाचे नाव आहे. या घटनेनंतर रस्त्यावर मेंढ्यांचे मृतदेह विखुरले होते. या अपघातामुळे महामार्गावरील मोठी वाहतूक कोंडी झाली होती. अपघाताची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी मेंढ्यांचे मृतदेह बाजूला करून येथील वाहतूक सुरळीत करण्यास सुरुवात केली. ठाम मत मराठी न्यूजसाठी राहुल सूर्यवंशी, साक्री.
आम्ही गुजरातला जात होतो या रस्त्याने हवेने आणि मेंढाचा व्यवसाय आमचा. तर अचानक मागून ट्रक आली आणि साईडला चालत होते सगळं. हा ट्रकवाल्याने अचानक वरून घालून दिली की आमचे एवढे मोठे नुकसान झाले, याला जबाबदारी कोण आहे? ट्रकवाल्याला कोण जबाबदारी नाही. आम्ही मेंढपाळ पोटासाठी गुजरात जात दुसऱ्या परत आम्ही महाराष्ट्राचे आणि आमचं गाव विजापूर आहे. तिथून आम्ही गुजरातला जात असतो दरवर्षी. दरवर्षी सालाबादाप्रमाणे रोज जातो आणि आमचं परपंच ह्या मेंढ्यावर आहे आणि आमचं सगळं निवारण मेंढ्यावर चालतं.
हे कसं काय झालं का, काय सांगू शकणार?
हे ट्रकवाला अचानक वरून आम्ही येतो जात होतो पायी पायी इकडनं.
हां, बरोबर. आणि किती मेंढ्या असतील काय?
तरी साधारण 100 मेंढ्या मरून गेल्या आहेत.
100.
मग आता हे सरकारने जबाबदारी घ्यावं आणि आम्हाला काय तर त्यांचं भरपाई पाहिजे.
मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता 30 ते 90 दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलन्सची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेव्हल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेवल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक 100% आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त 999 रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. Mobile number 9881730311. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT Marathi news. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.